प्रकार पहिल्या प्रकारासाठी इथे मी एक बाउल तीळ घेतलेले आहे आणि हे एक पाव इतके आहे. तर आपल्याला हे तीळ एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर छान लो फ्लेमवरती खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत आले की चटचट असा आवाज होतो. तर बघा, मी छान चटचटेपर्यंत अगदी लो फ्लेमवरती हे तीळ भाजून घेतले आणि आता एका कोपरवरती काढून घेते आणि थंड करून घेते. तर त्याच कढईमध्ये मी अर्धा बाउल शेंगदाणे घेतले आहे आणि हे देखील आपल्याला अगदी लो फ्लेमवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर बघा, लो फ्लेमवरती मी 4-5 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे डाग लागेपर्यंत भाजून घेतले. आता हे देखील थंड करून घेते आहे. तर बघा, याची अगदी व्यवस्थित साल निघलेली आहे. आता मी या शेंगदाण्याचे सगळे साल काढून घेतले आहे आणि इकडे आपले तीळ देखील थंड झालेले आहे. आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आणि त्यामध्ये मी हे भाजून घेतलेले तीळ घातले, सोबतच भाजलेले आणि साल काढलेले शेंगदाणे घातले आणि मिक्सरला फिरवून घेतलं. तर बघा, सुरुवातीला मी हे थोडंसं इतकं जाडसर असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी एक बाऊल गूळ घेतलेला आहे आणि हा गूळ मी चिरून घेतलेला आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये निघायला अगदी सोपं जाईल. तर आता हा एक बाउल गूळ मी त्यामध्येच घातला आणि आता सगळं खालीवरती एकदा करून घेते. तर परत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, पण अशा प्रकारे फिरवल्यामुळे मिक्सरला निघायला अगदी सोपं होईल. तर आता हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेतलं. तर बघा, मिक्सरला मी हे सगळं फिरवून घेतलं, पण खूप जास्त बारीक असं केलेलं नाही, तर थोडंसं जाडसर असं हे मी आता एका मोठ्या ताटाला मी थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेते आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे थोडंसं तेलसुद्धा लावून घेऊ शकता. तर आधीच आपल्याला ही तयारी करायची, नंतर मग गडबड होणार नाही. आता जे मी वाटण तयार करून घेतलं होतं तीळ, शेंगदाणा आणि गुळाचं मिक्सरच्या भांड्यामधलं, ते एका जाड बुडाच्या कढईमध्ये घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, इथं कढई आपल्याला जाड बुडाचीच घ्यायची आहे किंवा शक्यतो तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढई असेल तर ती घ्या. आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम अजिबात हाय किंवा मीडियम करू नका, अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे बघा अशा प्रकारे खालीवरती फिरवून घ्यायचं आहे. तर एक 3-4 मिनिटांनंतर बघा गुळाचा पाक व्हायला लागलेला आहे आणि हे ओलसर असं दिसायला लागलेलं आहे.
तर आणखी 2-3 मिनिटांनंतर याला भरपूर असं ओलसरपणा दिसतो, म्हणजेच आपल्या गुळाचा पाक तयार होत आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, छान ओलसर असं आपल्याला हे सगळं दिसत आहे. आता यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड घातली आणि ही सुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतली. तर आता इथे आपल्याला पटापट पुढची प्रोसिजर करायची आहे. आता मी ही कढई गॅसवरनं उतरवून घेतली आणि तूप लावून घेतलेल्या प्लेटवरती हे सगळं मिश्रण काढून घेतलं आहे. तर माझी थोडीशी कढई पातळ असल्यामुळे खाली बुडाला लागलेलं आहे, म्हणूनच इथे आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. तर आता इथे मी हे मिश्रण गरम असल्यामुळे एका वाटीच्या साहाय्याने प्लेटला पसरवून घेते आहे आणि वरती बघा वाटीच्या बुडाने मी हे सगळं अगदी प्लेन करून घेते आहे. म्हणजे आपली जी ही तिळगुळाची बिना पाकाची वडी आहे ती एकसारखी पसरवल्याही जाईल आणि हाताला देखील चटका लागला नाही. तर आता हे सगळं थोडंसं कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर इथे अजिबात आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करायचं नाही, त्यामुळे मग आपल्या ह्या वड्या व्यवस्थित कट होणार नाही. तर हलकंसं मिश्रण मी कोमट असतानाच याच्या वड्या कट करून घेते आहे. तर अगदी मस्त अशा ह्या संक्रांतीसाठी बिना पाकाच्या अगदी खुसखुश अशा ह्या तिळाच्या वड्या तयार होतात आणि चवीला तर इतकी मस्त लागतात आणि 1-1.5 महिना आरामात तुम्ही हे फ्रीज बाहेर ह्या वड्या स्टोअर करून ठेवू शकता. तर बघा वड्या कट करून झालेल्या आहे, आता मी काढून घेते आहे. तर करायला अगदी सोप्या, म्हणजे अजिबात पाकाचं टेन्शन नाही आणि झटपट देखील होतात या तिळाच्या वड्या. तर बघा अगदी पटापट याच्या वड्या निघतात आहे, एकही वडी तुटत नाही आणि तुम्ही याची जाळी बघू शकता. तर अगदी मस्त ही तीळ गुळाची वडी तयार झाली आहे आणि चवीला ही वडी खरंच सांगते अगदी मस्त लागते आणि पाकाचं टेन्शन न घेता संक्रांतीला झटपट होणारी ही तिळगुळाची वडी नक्की ट्राय करा. यात जे मी शेंगदाणे वापरले आहेत, तुम्ही शेंगदाणे न वापरता फक्त तिळापासूनच ही वडी करू शकता. तर नक्की याप्रमाणे ट्राय करा आणि ही पहिला पदार्थ तिळगुळाची वडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा पहिला पदार्थ जर आवडला असेल, ही तिळगुळाची वडी आवडली असेल, नक्की या व्हिडिओला लाईक करा. तर तुम्हाला इथे मी एक तिळाची वडी बघा तोडून दाखवते. अगदी मस्त खुसखुशीत अशी ही आपली tilachi vadi तयार झाली आहे. तर नक्की याप्रमाणे या संक्रांतीला ही बिना पाकाची तिळगुळाची वडी जरूर, आशा आहे तुम्हाला ही वडी जरूर आवडेल. तेव्हा नक्की हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर आता इथे दुसऱ्या प्रकारासाठी इथे देखील मी तीळ घेतले आहे आणि हे देखील एक बाउल आहे, म्हणजेच एक पाव इतके हे तीळ आहे. आणि आपल्याला हे तीळ देखील अगदी लो फ्लेमवरती खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर मी 5-6 मिनटं हे सगळे तीळ छान खरपूस असे लो फ्लेमवरती भाजून घेतले आहे. आणि बघा तीळ भरपूर इथे तडतडायला लागलेले आहे, म्हणजेच आपले हे तीळ छान खरपूस असे भाजून झालेले आहे. आता हे तीळ देखील एका प्लेटवरती काढून घेते आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तीळ छान इथे आता थंड झालेले आहे. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये यातले अर्धे तीळ घालते आहे. आता यामध्ये मी 4 वेलची घेतलेली आहे आणि ह्या देखील यामध्येच सोलून घालते आहे. तर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं यासाठी घेतलं आहे, आपल्याला हे तीळ छान बारीक असे वाटून घ्यायचे आहे, त्यामुळे मग मी ते छोटं भांडं घेतलं आहे. आता या सगळ्या वेलची यामध्ये घातल्या आणि मिक्सरला फिरवून घेतलं. तर बघा अगदी बारीक असं हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. तर अगदी तेल निघेल इतकं नाही, पण छान बारीक असं हे मिक्सरला मी वाटून घेतलं. आणि आता हे सगळं वाटून घेतलेलं एका प्लेटवरती काढून घेते आणि बाकीचे शिल्लक राहिलेले तीळ देखील याचप्रमाणे अगदी बारीक असे वाटून घेतले. आता हे देखील त्याच प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपल्याला हे सगळं छान बारीकच असं वाटायचं आहे. तर भरपूर बारीक असं हे मी बघा मिक्सरला वाटून घेतलं. आता इथे गूळ घेते आहे आणि अगदी बारीक किसणीनं हा गूळ किसून घेते आहे. तर इथे मी तीळ एक पाव इतके घेतले होते, त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे गूळ घेते आहे आणि अगदी बारीक किसणीनं हा किसायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढील प्रोसिजर करायला अगदी सोपं होईल. तर तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथे कमी देखील किंवा जास्त देखील करू शकता. तर बघू शकता इथे मी अर्धा गूळ किसून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तूप घातला आहे. तर तुपामुळे आपले हे तिळगुळाची लाडू किंवा वडी खायला छान लागेल आणि त्याला अगदी थोडंसं बाइंडिंग देखील येईल. तर आता हे सगळं मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तर सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर गूळ किसून घेतल्यामुळे अगदी सोपं होतं आणि पटापट हे सगळं मिक्स देखील होतं. तर मी याचा एक गोळा करून बघते आहे. तर बघा याचा अगदी व्यवस्थित गोळा होत आहे, म्हणजे आपलं गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आलं आहे. तर इथे मी बघा अशा प्रकारे 2 साचे घेते आहे. तर माझ्याकडे हे 2 लाकडी साचे होते ते मी घेतलेले आहे. तुम्ही याऐवजी कुठलंही डब्याचं झाकण किंवा एखादा चम्मच घेऊन त्यानुसार तुम्ही याच्या वड्या किंवा लाडू वळू शकता. तर मी इथे सुरुवातीला बघा हा एक साचा घेतला आहे, त्यामध्ये तयार मिश्रण घातलं.
आणि हे सगळं व्यवस्थित इथे प्लेन करून घेते आणि याच्या दोन्ही साईडने आपल्याला ही सगळी बाजू छान प्लेन करायची आहे. तर मी ह्या साच्याने या सगळ्या वड्या करून घेते, त्यामुळे दिसायला देखील सुरेख दिसतात आणि सगळ्या वड्या एकसारख्या देखील बनतात. तर बघा, आता ही तयार वडी मी या साच्यातनं काढून घेतली. तर अगदी झटपट अशी ही बिना पाकाची तिळगुळाची वडी तयार झाली आहे. तर बघू शकता अगदी मस्त याला आकार आलेला आहे. आता दुसरा साचा देखील याचप्रमाणे मी इथे वापरते आहे. तयार मिश्रण यामध्ये घातलं आणि दोन्ही साईडने याला देखील बघा प्लेन करून घेतलं आणि ही वडी देखील काढून घेते आहे. तर लाकडी साचा वापरल्यामुळे माझं काम अगदी सोपं झालेलं आहे. आणि बघा, ही दुसरी वडी देखील अगदी मस्त छान आकारात तयार झाली आहे. ही वडी देखील एका प्लेटमध्ये काढून घेते. किंवा तुमच्याकडे साचा नसेल किंवा कुठलीही वस्तू वापरून तुम्हाला ह्या वड्या करायच्या नसेल तर अगदी सोप्या पद्धतीने इथे आपण बघा अशा प्रकारे या मिश्रणाचे लाडू वळू शकता, कारण अगदी सोपे आणि पटकन हे लाडू वळले जातात. तर बघू शकता अगदी मस्त आपला हा तिळगुळाचा लाडू तयार झाला आहे. हा देखील त्याच प्लेटवरती काढून घेते. तर इथे मी काही वड्या या पहिल्या साच्याप्रमाणे तयार करून घेतल्या. तर अगदी पटापट या साच्यामुळे माझं सगळं काम सोपं झालेलं आहे. तर बघा, पहिली, दुसरी, तिसरी अशा मी अर्ध्या वड्या या साच्याने काढून घेतलेल्या आहेत. तर या तिळगुळाच्या वड्याचं अजिबात टेन्शन येत नाही, कारण याला पाक करावा लागत नाही आणि आपली ही वडी बिघडण्याचे चान्सेस देखील अगदी शून्यात असतात, कारण अगदी परफेक्ट तुम्ही पहिल्यांदाच ही वडी करत असेल तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. वडी काय, लाडू काय, तुम्ही सगळंच याप्रमाणे करू शकता. तर बघा, दुसऱ्या साच्यामध्ये सुद्धा मी पटकन अशी ही तिळगुळाची वडी करून घेतली आणि बाकीचे जे शिल्लक राहिलेले होते त्याचे मी आता लाडू वळून घेते. तर अगदी झटपट पाकाचं टेन्शन न घेता फक्त गूळ किसून तुम्ही हे झटपट असे हे तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाच्या वड्या नक्कीच करू शकता. तर बाकीचे जे शिल्लक राहिलेले मिश्रण होते त्याचे मी लाडू करून घेतले. तर अगदी झटपट असे हे संक्रांतीसाठी binapakache tilache ladoo आणि वडी तयार झाले आहे. तर बघा, अगदी मस्त पटकन असा हा तिळाचा लाडू तोडला जातो आणि चवीला देखील अगदी मस्त हा लागतो. तर नक्की हा दुसरा प्रकार ट्राय करा, कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आता तिसऱ्या प्रकारासाठी इथे तीळ लागणार आहे. तर इथे मी अर्धा किलो तीळ घेतलेले आहे आणि एका कढईमध्ये हे घालून घेतले आणि अगदी लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटांसाठी छान खरपूस असे भाजून घेतलेले आहे. तर सगळे तीळ लो फ्लेमवरती छान खरपूस असे भाजून घेते आहे. तीळ चटचटायला लागलेले आहे, म्हणजे आपले हे तीळ देखील बघा छान खरपूस असे भाजून झालेले आहे. तर आता हे तीळ देखील मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. आणि थंड झाल्यावरती आपल्याला हे तीळ देखील वाटून घ्यायचे आहे. तर इथे मी 6 ते 7 वेलची घेतली आहे आणि थोडंसं जाळपं घेतलं आहे, त्यामध्येच 1 चमचा साखर घातली आणि मिक्सरलाही फिरवून घेते, म्हणजे आपली ही वेलची पूड तयार झाली आहे. आता यामध्येच भाजून घेतलेले तीळ घातले आणि अगदी बारीक असं मी मिक्सरला वाटून घेतलं. तर आपल्याला हे खूप छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा अगदी बारीक असं हे मिक्सरला वाटून घेतलं आणि आता हे एका कोपरमध्ये काढून घेते. आणि बाकीचे शिल्लक राहिले तीळ देखील याचप्रमाणे मी वाटून घेतले. तर छान बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी किसलेलं खोबरं घातलं आहे. तर एक मोठं बाऊल मी हे किसलेलं खोबरं यामध्ये घातलं आणि किंचितसं यामध्ये मीठ घातलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेते. तर इथे सुकं खोबरं घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जरूर घाला, त्यामुळे अगदी मस्त चव येईल. तर इथे मी समप्रमाणामध्ये साखर घेतली आहे, म्हणजेच अर्धा किलो तिळासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. अगदी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलं, तर साखर बुडेल इतकंच यामध्ये मी पाणी घातलं आणि यात आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर मीडियम फ्लेमवरती मी याला छान उकळेपर्यंत हा पाक तयार करून घेते, म्हणजे आपल्याला हा पाक छान गोळीबंद असा करून घ्यायचा आहे. तर बघा भरपूर घट्ट असा आपला हा पाक तयार झाला आहे. तर एका प्लेटवरती मी याची ड्रॉप्स टाकून बघते, तर अजिबात हा ड्रॉप इकडे तिकडे फिरत नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट गोळीबंद असा आपला हा पाक तयार झाला आहे. तर मी आता हा पाक या वाटून घेतलेल्या तिळाच्या आणि सुक्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये घातला. थोडा थोडा करत आपल्याला हा पाक यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपलं सगळं व्यवस्थित मिश्रण बघा इथे मिक्स होतं. तर मी सुरुवातीला अर्धा पाक घातला आणि आता हा संपूर्ण पाक इथे घालून घेते आणि हा सगळा पाक आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपला जर पाक अगदी परफेक्ट, अजिबात आपली ही tilachi poli करताना फुटत नाही ना लाटताना फुटत नाही. तर बघा सगळा पाक इथे घालून घेतला आणि अगदी सगळं व्यवस्थित मिक्स मी करून घेतलं. तर याचा एक गोळा तयार करून पाहते आहे, तर अगदी परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे, म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तर एका भांड्यामध्ये मी हे सगळं मिश्रण तयार करून घेते आहे. तर आपलं हे तिळच्या पोळीचं अगदी मस्त हे प्रीमिक्स तयार झालं आहे. तर यासाठी मी कणिक घेतली आहे, अगदी थोडंसं त्यामध्ये मीठ घातलं आणि 5 चमचे तूप छान कडकडीत गरम करून घेतलं आणि हे तुपाचं मोहन यामध्ये घातलं आणि आपल्याला हे तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित या कणकेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर चोळून चोळून मी हे सगळं तुपाचं मोहन यामध्ये मिक्स करून घेतलं. तर बघा याची मूठ वळते, म्हणजे परफेक्ट आपलं मोहन बसलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्या गव्हाचं पीठ छान घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पीठ घट्टच भिजवायचं आहे.
तर तुपाचं मोहन घातल्यामुळे ही पोळी अगदी व्यवस्थित होते, म्हणजे या पोळीचा छान तुकडा पडतो, अजिबात चिवट अशी ही पोळी होत नाही. तर घट्ट पीठ मळून घेतलं आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवलं. 10 मिनिटांनंतर बघा आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता एकदा मळून घेतला आणि छोटासा यातला गोळा घेतला, कोरडी कणिक लावून याची छोटीशी पुरी लाटून घेतली आणि तयार मिश्रणातला मी एक गोळा घेते आहे. तर तुम्ही हे तिळगुळाचं प्रीमिक्स एका पॅक भरणीमध्ये भरून ठेवा आणि हवं असेल तेव्हा तुम्ही याच्या पोळ्या करून घेऊ शकता. तर हा तयार गोळा मी या पारीमध्ये भरला, ज्याप्रमाणे पुरण भरते अगदी त्याचप्रमाणे भरलं आणि एक्स्ट्राचं यावरचं जे पीठ होतं ते काढून घेतलं आणि आता याची लाटी बघा अशाप्रमाणे हातावरतीच करून घेते, जेणेकरून आपला हा जो तिळगुळाचा जे मसाला होता, तिळगुळाचं जे मिश्रण होतं ते व्यवस्थित काठोकाठ पसरल्या जाईल. तर याप्रमाणे जरूर लाटी करा, म्हणजे आपली ही तिळगुळाची जी पोळी आहे ती अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत याचं मिश्रण काठोकाठ भरल्या जातं. तर ही पोळी बघा मी लाटून घेते आहे, दोन्ही साईडने व्यवस्थित फिरवून ही पोळी लाटून घेते. तर तुम्ही बघू शकता अजिबात ही पोळी लाटताना फुटलेली नाही आहे. तर बघा काठोकाठ अगदी मस्त असं हे तिळगुळाचं मिश्रण भरलेलं आहे आणि अजिबात पोळी देखील फुटलेली नाही. तर आता ही पोळी मी भाजून घेते आहे. तर तव्यावरती अगदी थोडंसं तूप घातलं आहे, तुपाऐवजी तुम्ही इथे तेल देखील वापरू शकता. तर आता ही अगदी लो फ्लेमवरती आपल्याला पोळी भाजून घ्यायची आहे. तर गॅस अजिबात हाय किंवा मीडियम करायचा नाही, लो फ्लेमवरतीच ही आपल्याला तिळाची पोळी भाजून घ्यायची आहे. तर पहिली साईड भाजून झाली आहे, दुसरी साईड परतून घेतली, ही सुद्धा भाजून घेते आहे. वरतीच अगदी थोडंसं तूप लावलं आणि अगदी मस्त खरपूस खमंग अशी आपली ही तीळची पोळी तयार झाली आहे. तर तिथे मी यामध्ये साखर वापरली आहे, त्याऐवजी तुम्ही ते गूळ देखील वापरू शकता. तर दोन्ही साईडने बघा अगदी मस्त खरपूस अशी ही आपली ही तिळाची पोळी भाजून झाली आहे. दुसरी पोळीसुद्धा पहिल्याचप्रमाणे मी करून घेते. तर तयार पारी केली, त्यामध्ये आपलं हे तिळाचं मिश्रण घातलं आणि बघा याची देखील लाटी करून घेतली आणि दाबून घेतली आहे. आणि ही पोळी देखील दोन्ही साईडने व्यवस्थित लाटून घेतली आणि तव्यावरती थोडंसं तूप लावलं आणि ही पोळी देखील भाजून घेते. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या संपूर्ण तिळाच्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहे. तर बघा दुसरी पोळीसुद्धा छान खरपूस अशी भाजून झाली आहे. तर अजिबात तव्यावरती ही पोळी देखील भाजताना फुटलेली नाही ना मिश्रण अजिबात बाहेर निघालेलं आहे. तर बाकीच्या देखील मी तिळाच्या पोळ्या याचप्रमाणे करून घेतल्या आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात एकही आपली तिळाची पोळी फुटलेली नाही. तर बघा तुम्हाला याचा एक तुकडा करून दाखवते आहे. तर अगदी परफेक्ट असा हा तिळाच्या पोळीचा तुकडा पडते आहे. आणि तुम्ही ही पोळी 15 दिवस एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करा, अजिबात खराब होणार नाही. आणि हवं असेल तुम्ही तेव्हा ही पोळी खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. तर नक्की ही पोळी याप्रमाणे ट्राय करा, कारण चवीला तर अतिशय मस्त बनते आणि अगदी परफेक्ट तुकडा पडतो या तिळाच्या पोळीचा आणि खराब देखील होत नाही. तर हा व्हिडिओ नक्की आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्या असल्यास या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्याच व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर जरूर याप्रमाणे हे सगळे.